गरिबी कुणाला विचारून येत नाही, श्रीमंती कुणाला विचारून जात नाही. इच्छा मनातल्या मनात राहतात, स्वप्ने साकार होत नाही. गरिबी कुणाला विचारून येत नाही, श्रीमंती कुणाला विचारून जात नाही. मनुष्य वाट पाहतो सुखाची, पण बावळट नशीब साथ देत नाही, बावळट नशीब साथ देत नाही. आज ना उद्या दिवस बदलतील, बदलणारे दिवस दिसत नाही, बदलणारे दिवस दिसत नाही. गरिबी विचारून येत नाही आणि श्रीमंती विचारून जात नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. दिवस रात्र राबून थकून जातो, दिवस रात्र राबून थकून जातो, काळ पाठलाग सोडत नाही. रडक्याचे आसू कुणी पुसत नाही, रडक्याचे आसू कुणी पुसत नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. मालामाल असतात ते दुःख गरिबाचे समजत नाही. मालामाल असतात ते दुःख गरिबाचे समजत नाही, दुःख गरिबाचे समजत नाही. दुःख सत्याला लाचार केल्याशिवाय शांत होत नाही. दुःख सत्याला लाचार केल्याशिवाय शांत होत नाही. गरीबाला घामाचे दाम मिळत नाही, गरीबाला घामाचे दाम मिळत नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही, विचारून जात नाही. अरे डुबतो सूर्य त्याच्या जीवनाचा, मिटून जातात त्याच्या सर्व इच्छा. डबडबल्या डोळ्यांना धार लागत नाही, डबडबल्या डोळ्यांना धार लागत नाही. सारे रडतात त्यासाठी, तेव्हा त्याचा कंठ फुटत नाही, तेव्हा त्याचा कंठ फुटत नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही. भेटल्यावर सांगतात चांगला होता, भेटल्यावर सांगतात चांगला होता, वाकला नाही, गरिबीत झुकला नाही. सांगितले असते मला मदत केली असती त्याला. निघून गेल्यावर, दिवस निघून गेल्यावर हुशारीला किंमत येत नाही. दिवस निघून गेल्यावर हुशारीला किंमत येत नाही, हुशारीला किंमत येत नाही. गरिबी विचारून येत नाही आणि श्रीमंती विचारून जात नाही. गरिबी विचारून येत नाही, श्रीमंती विचारून जात नाही, विचारून जात नाही, विचारून जात नाही. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.